नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार दहा एप्रिल दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे एक हजार तीनशे एकोणऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे हळदीला सदतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार सातशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार तीनशे बावन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे दोन हजार एकशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार आठशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आलेली आहे अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा तेरा हजार पाचशे रुपयेच. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे तीनशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे दोनशे सत्तावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकवीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चोवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आलेली आहे दोन हजार चारशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आलेली आहे तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती वसमत. आवक आलेली आहे एक हजार चौऱ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार रुपये.